एखादा गुन्हेगार गुन्हा करतो, एखादा लेखक काहीतरी जग बदलणारे विचार लिहितो, एखादी पत्नी तिच्या जुलमी पतीसोबत त्याचं सगळं सहन करत तसंच राहते. या सगळ्या गोष्टी करण्यास जबाबदार असणारी गोष्ट, ज्या गोष्टीमुळे आपण रोज असंख्य गोष्टी करण्यास प्रवृत्त होतो, ती गोष्ट म्हणजे आपल्याला ही गोष्ट करण्यास योग्य वाटणे अशी आपली असलेली पारख. तो गुन्हेगार गुन्हा करतो कारण त्याला तसं करणं योग्य वाटतं. तो लेखक एक अप्रतिम लेख लिहू शकला का? कारण त्याला ते करणं योग्य वाटलं. गोष्ट कोणतीही असो, कधी खडतर तर कधी सोपी, तर कधी धाडसी तर कधी प्रेमळ, त्या गोष्टीला करण्यामागचं कारण हे एकच असतं आणि ते कारण म्हणजे त्या व्यक्तीचं त्याविषयीचं दृढ मत. आणि या सगळ्या लोकांना ते जे आता करतायत त्याच्या अगदी विरुद्ध वागण्यास प्रवृत्त करण्यासाठी एकच गोष्ट लागेल आणि ती म्हणजे त्यांचं मत परिवर्तन. एकदा आपलं मत बनलं की आपण काहीही करायला तयार होतो. अगदी स्वेच्छेने आपण आपलं जीव देखील द्यायला निघतो. कोणत्याही बाह्य गोष्टीसाठी जीव देणारी वेगवेगळी उदाहरणे आपल्या समोर दिसतात. एक टवाळखोर मुलगा बाईकवर स्टंट करत इतरांचाही जीव धोक्यात घालतो आणि स्वतःही कोणत्या गाडीखाली येऊन मरतो. तर दुसरीकडे एक आई, जसं की हिरकणी, तिच्या लेकराचं सांभाळ करण्यासाठी त्याच्याजवळ कुणीच नाही म्हणून स्वतःचा जीव धोक्यात घालून गडावरून खाली उतरते. दोघेही स्वेच्छेने जीव देत आहेत. दोघांचेही बिलीफ्स अगदी दृढ आहेत. मग चूक होते तरी कुठे? चूक ही त्यांच्या विचारशक्तीच्या अभावात आहे. त्यांच्यापैकी हा जो गाडीवर स्टंट करणारा मुलगा आहे त्याचा या कृतीमागचा उद्देश हा निसर्गाच्या अनुषंगाने आहे का, हा प्रश्नच तो स्वतःला विचारत नाही. पण दुसरीकडे हिरकणी ही तिच्या लेकराचं जीव वाचावं म्हणून स्वतःचा जीव द्यायला निघाली. कारण कारण तिच्या कृतीमागची भावना ही निसर्गाच्या अनुषंगाने होती आणि यामुळेच एक कृती चांगली आणि एक कृती वाईट असं ठरते. आता ही झाली अगदीच एक्स्ट्रीम एक्झाम्पल्स. दैनंदिन जीवनात अशा कित्येक गोष्टी असतात जिथे आपण त्या करतोय आणि त्यामागचं कारण काय असतं? कारण आपली मान्यता आपल्याला तसं करायला सांगत असते. आपण एखाद्या प्रकारचं अन्न खातो कारण तेच खाणं योग्य आहे अशी आपल्या घरातली किंवा आपल्या धर्मातली किंवा आपल्या समाजातली तशी मान्यता असते. पण आपण कधीच हा प्रश्न स्वतःला विचारत नाही की का मी इतर प्रकारचं अन्न खाऊ शकत नाही? जर माझ्या धर्मात हे अमान्य आहे आणि इतर धर्मातली लोक ते सर्रास खात आहेत, मग ते चुकीचे असायला पाहिजे ना, आणि मी योग्य असायला पाहिजे. मग जर ते चुकीचे असतील तर त्यांचं काहीतरी नुकसान होताना मला दिसलं पाहिजे आणि ते तर मला दिसत नाहीये. मग चुकते तरी कुठे? चुकते ते या ठिकाणी की आपण हे प्रश्नच विचारायचं सोडलंय की ज्या प्रकारचं आयुष्य मी जगतोय ते निसर्गाच्या अनुषंगाने आहे की त्याच्या विरोधात. निसर्गाच्या अनुषंगाने म्हणजे म्हणजे जिथे लॉजिकचं म्हणजे तर्कशुद्धतेचं पालन केलं जातं. तुम्हाला जर कुणी म्हणत असेल जा या दरीत उडी मार, तर ते तुम्ही करणार नाही कारण ते तर्कशुद्ध नाही. पण तेच एखाद्याचा जीव धोक्यात असेल तर नक्कीच तुम्ही त्याला वाचवण्यासाठी तसं कराल का? कारण ते तर्कशुद्ध असेल. मग जर या ठिकाणी आपण विचारपूर्वक वागतो तर दैनंदिन जीवनात जेव्हा आपला संबंध एकमेकांशी येतो तेव्हा आपण असं का विचार करत नाही? एका ढोंगी बाबाच्या पायावर पाणी आणि दुधाचा अभिषेक करून ते तीर्थ म्हणून प्यायल्याने आपल्यात अक्कल येईल असं आपण का मानतोय? कारण आपण हे सगळं आपल्या मान्यतेनुसार करतोय. आपलं आयुष्य आपण ज्या मान्यतांवर आधारित रचायला निघालोय त्या मान्यतांना या तर्कशुद्धतेच्या कसोटींमधून नेण्याची आज खूप मोठी गरज आहे. epictetus म्हणतात, जिथे अज्ञान आहे तिथे अध्ययनाची कमी आणि पायाभूत महत्त्वाच्या तत्वांविषयीच्या शिक्षणाचा अभाव असतो. आपण आपल्या आयुष्यात नको त्या गोष्टींना गंभीरतेने घेत त्यानुसारच वागायला लागतो. मग होणारे परिणाम आपल्याला दुःखी करणारे असतील तर आपण बुचकळ्यात पडतो की माझ्यासोबत असं का झालं. उदाहरण द्यायचं झालं, मला लहानपणीपासून सांगण्यात आलं की एका ठिकाणी जाऊन नवस केल्याने माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. त्यानंतर मी तसं केलं तर माझ्या इच्छा पूर्णच होत नाहीत आणि जरी माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या तरी मी पूर्ण सुखी होतो का? त्या इच्छांची पूर्तता होताच नव्या इच्छांचा लगेच जन्म कसा काय होतो? म्हणजे इथे चूक झाली तरी कुठे? चूक झाली ती या एका गोष्टीत की माझ्या इच्छा या बाह्य गोष्टींवर अवलंबून होत्या, त्या बाह्य गोष्टींवर रचल्या गेल्या होत्या. बाह्य गोष्टींच्या परिणामावरच माझं सुख अवलंबून होतं आणि जरी बाह्य गोष्टीमुळे सुख मिळालं तरी ते जास्त काळ टिकून राहणार नसतं. तेच दुसरीकडे मी एक उदाहरण देतो. मला हे वैज्ञानिक पद्धतीने कळालं की साखर खाणे हे आरोग्यासाठी अत्यंत हानिकारक आहे आणि तिची आपल्या आयुष्यात न्यूट्रिएंट्स म्हणून काहीच गरज नाही आणि ती न खाल्ल्याने कोणतीच डिफिशियन्सी वगैरे सारखे कोणतेच आजार होत नाहीत आणि मला ती सोडली पाहिजे. माझ्या तर्कशुद्धतेला ती गोष्ट पटली आणि ती गोष्ट निसर्गाच्या अनुषंगानेही होती. मग मी साखर सोडून पाहिली तर यात माझी हेल्थ अगदी चांगल्या स्तराला जाऊन पोहोचलेली मला दिसली. माझे इन्सुलिन लेवल्स, माझा ओव्हरऑल मूड, माझे क्रेविंग्स, अगदी माझे दात देखील सगळ्यातच चांगल्या प्रकारचा फरक जाणवला आणि मला माझं आयुष्य एका चांगल्या दर्जाचं बनलेलं मला दिसून आलं. यात माझी इच्छा ही कोणत्या बाह्य गोष्टीवर अवलंबून न राहता ही माझ्याकडूनच अपेक्षित होती. मला आनंदी होण्यासाठी मला स्वतःलाच धडपडणं गरजेचं होतं आणि ते मी केलं आणि त्यामुळे नंतर मी आनंदीही झालो. पण यावेळी हा जो होणारा आनंद होता तो माझ्याकडून कुणीच हिरावून घेऊ शकणारा नव्हता. कुणी त्याच्यात आडकाठी करू शकत नाही, काहीच नाही. आणि हाच खरा आनंद आणि खरा समाधान आहे. बाकी सगळं गुलामीकडे नेणार आहे. आता याच सोबत पुढे चालून एक शोध लागला की साखर सोडणं हे चुकीचं होतं आणि मला आता काही कारणाने ते खाणं गरजेचं आहे आणि इतके वर्ष साखर न खाल्लेला मी आता मला हे मान्य करावं लागेल की मी चुकीचा होतो आणि आता मला साखर खावीच लागेल. तर सर्वात आधी मी ते पूर्ण तर्कशुद्धतेने न्याहाळून पाहिल.
त्याची पूर्ण छाननी करेन की कुठे माझ्यासोबत कोणता खोटेपणा तर होत नाही ना. मग सगळं सत्य समोर आलंच आणि ती गोष्ट खरीच निघाली तर मी माझं मत बदलायलाही तयार असेल. आणि ही जी स्वतःचं मन बदलून सत्याला स्वीकारायची वृत्ती आहे तीच आपल्याला एक विचारशील प्राणी बनवते. आपल्याला भावनेच्या आहारी जाऊन अहंकाराला डोक्यावर चढवून सत्याला टाळून चालणार नाही. जेव्हा आपल्याला पूर्ण डोळसपणे समजेल की आपण चुकतोय तेव्हाच एक संधी असते स्वतःला चांगल्या मार्गाने नेण्याची. एक मान्यता मानणे, कारण आपण त्या समाजात जन्माला आलोय म्हणून, हे चुकीचं आहे. हा आपल्या देवाचा अपमान आहे ज्याने आपल्याला आपल्या डोक्यात एक विचारशक्ती आणि निर्णय क्षमता दिलेली आहे. आपल्याला मृत्यू होणं, कारावास होणं किंवा कोणती दुखापत होऊन आपल्याला तीव्र वेदना होणं या आणि यासारख्या असंख्य गोष्टीविषयी भीती वाटते आणि त्या टाळण्यासाठी आपण काही इतर गोष्टी करण्यासाठी भाग पाडल्या जातो. पण या ज्या गोष्टी आपण करतो त्यामागचं कारण हे थेट मृत्यू, कारावास किंवा दुखापतींसारख्या गोष्टी नसतात, तर त्याविषयीचं कारण हे या गोष्टींविषयीची जी भीती आहे, हे जे दृढ मत आहे की त्या कोणत्या तरी वाईट गोष्टी आहेत, हे असतं. आपलं खरं नुकसान तेव्हा होणार नाही जेव्हा आपला मृत्यू होईल. आपला नुकसान तेव्हाही होणार नाही जेव्हा आपल्याला कारावास होईल. वेदनेमुळेही आपलं नुकसान होणार नाही. आपलं नुकसान होईल जेव्हा यांच्या भीतीमुळे आपण त्या गोष्टी करू शकलो नाही ज्या आपल्याला करणं गरजेचं होतं. मृत्यू वाईट नाही, पण मृत्यू आधी कधी धाडसाने अर्थपूर्णपणे आयुष्य जगलोच नाही तर ते दुःखद आहे. कारावास होणं हे वाईट नाही, तर ते होईल म्हणून कोणत्या क्रांतिकारी चळवळीत भाग न घेणं हे दुःखद आहे. विक्टर फ्रँकल जेव्हा हिटलरच्या कॉन्सन्ट्रेशन कॅम्पमध्ये होते तेव्हा तिथला अनुभव सांगतात की तिथे राहणारी लोक ज्यांना दिवसभर बारा तास कठोर परिश्रम करावं लागायचं, एवढं करूनही दिवसाच्या शेवटी त्यांना फक्त एक पाव आणि थोडंसं सूप खायला मिळायचं. एवढ्या कठोर परिस्थितीतून सगळीच लोक जायची, पण त्यातली काही लोक याने गळून पडायची आणि नेहमी दुःखी निराश राहायची. आणि इतर काही लोक होती ज्यांनी त्यांच्या आतल्या मनावर त्या परिस्थितीचा एकही परिणाम होऊ दिला नाही. तेच होते ज्यांनी या खडतर परिस्थितीतही त्यांची माणुसकी जपली. याच्या मागचं कारण एकच होतं, त्यांचं त्यांच्या परिस्थितीला पाहण्यामागचं जे दृष्टिकोन होतं त्याविषयीची जी निर्णय क्षमता होती ती निसर्गाच्या अनुषंगाने होती. आपल्या आयुष्यात काही गोष्टी असतात जिथे काय चूक आणि काय बरोबर हे आपल्याला त्या अनुभवातून गेल्यावरच कळतं. त्यामुळे जेव्हा आपण एखादी चूक करू तेव्हा त्या मागचं कारण लक्षात घ्यायला हवं. ती चूक आपण केली कारण त्या मागची आपली जी निर्णय क्षमता होती तिने आपल्याला तसं करण्यास भाग पाडलं होतं.
एखाद्या व्यक्तीची वर्तणूक मला खूप चांगली वाटली म्हणून मी त्याच्यावर विश्वास ठेवला, पण तो पुढे जाऊन माझ्याशी वाईट वागतोय आणि मला समजतंय की मी चुकलेलो आहे. मग मला माझ्यातल्या त्या निर्णय क्षमतेला दोष दिलं पाहिजे जिने लोकांच्या चांगल्या बोलण्यावर विश्वास ठेवून स्वतःचं नुकसान करून घेतलं. अशा निर्णय क्षमतेला मुळासकट उपटून काढून टाकलं पाहिजे. पण याचबरोबर जेव्हा एखादा व्यक्ती आपल्यासोबत कठोरतेने बोलतोय आणि तरी आपण त्याच्याशी चांगले वागू आणि मग कळेल की हा व्यक्ती तर आतून अगदी चांगल्या प्रकारचा एक सज्जन व्यक्ती आहे, तेव्हा आपल्याला अशा निर्णय क्षमतेचा स्वीकार करून त्यांना जपावं लागेल. आपल्याला या विषयात आपली परिस्थिती, इतर लोक, आपलं नशीब अशा कोणत्याच गोष्टींना दोष देऊन चालणार नाही. दोष द्यायचाच असेल तर ते आपल्या विचार क्षमतेला, आपल्या निर्णय क्षमतेला द्या, जिने आपल्याला तसं दृढ मत बनवण्यासाठी भाग पाडलं. आपल्या आयुष्यातल्या कोणत्याच गोष्टींविषयी बाह्य गोष्टीला दोष दिलं नाही पाहिजे. त्यामुळे आपण स्वतःला एक वचन देऊ की आजपासून इतर कोणत्याच गोष्टीच्या अवस्थेचं किंवा तिच्या दर्जेचं परीक्षण करणार नाही, तिची छाननी करणार नाही. जसं की आपली संपत्ती, आपल्या आजूबाजूची लोकं, आपल्याकडील वस्तू, तर फक्त आपल्या निर्णय क्षमतेचंच परीक्षण करू. आणि हे तेव्हाच शक्य होईल जेव्हा आपण पूर्ण आयुष्यासाठी एक विद्यार्थी बनायला तयार असू, जो प्रत्येक क्षणी शिकण्यासाठी उत्सुक असेल. आणि हे एका तासात किंवा एका दिवसातही होणं शक्य नाही, तर प्रत्येक क्षणी यासाठी आपली तयारी दाखवून रोज त्या दिशेने जाण्याचा प्रयत्न आपल्याला करायला हवा. धन्यवाद मित्र हो.